Hello everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत MPSC MES Mains 2025. म्हणजे तुम्हाला मेन्समध्ये कोणते कोणते आपले जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत, त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक करायचे आहे, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, आपण अकॅडमीमध्ये जी आता नवी मुंबई महानगरपालिकेत जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस फक्त 2000 रुपये आहे. 2000 रुपीजमध्ये आपण ही बॅच परचेस करत आहोत. त्यासोबतच सॉरी बॅच देत आहोत तुम्हाला आणि बॅचचे फीचर्स असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला all direct recruitment batch start केलेली आहे आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी. यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP या सर्व एक्झामसाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये ही बॅच स्टार्ट केलेली आहे. आणि बॅचची फीस असणार आहे, सॉरी बॅचची फीस असणार आहे 2000 rupees plus 1 year validity असणार आहे. बॅच जॉईन करायचं अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. प्लस बघा, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक करायचे आपण बघणार आहोत. स्ट्रेसेस करायचे तुम्हाला, स्ट्रेन्स करायचे आहे, then bending moment, shear forces and torsion theory, bending theory of beam, deflection of beam, theories of bulking of columns, stresses, strains हा टॉपिक करायचे आहे, बेंडिंग मोमेंट करायचे आहे. यामध्ये आपल्याला न्यूमेरिकल पण सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर shear forces and torsion theory, bending theory of beam करायचे आहे, deflection of beam, theory of bulking columns. He topic जे तुम्हाला मी या टॉपिक सांगेल तुम्हाला तेवढेच टॉपिक स्ट्रेंथ ऑफ मटेरियल मध्ये करायचे आहे. प्लस त्याचे PYQ question आणि MCQ question solve करायचे आहे. जितके जास्त तुम्ही MCQ question solve करणार तितकं तुम्हाला सब्जेक्ट तुमच्या स्ट्रॉंग होणार. तर तुम्हाला एक एक सब्जेक्ट आपल्याला कव्हर करत जायचे आहे. जसं आता आपला स्ट्रेंथ ऑफ मटेरियल झालेला आहे, नेक्स्ट सब्जेक्ट स्टार्ट करायचा आणि मग लास्ट तुमचं जो झालेला आहे तो तुम्हाला रिवाइज करायचे आहे. प्लस MCQ question आणि PYQ question तुम्हाला कंटिन्यू प्रॅक्टिस करत जायचे आहेत. कारण आपल्याला मेन्समध्ये खूप सारे सब्जेक्ट, फर्स्ट पेपरमध्ये आपल्याला 12 आणि पेपर 2 मध्ये 11 असे आपले सब्जेक्ट आहेत. तुम्हाला मी सिलेबस सांगितलेला आहे, त्यामध्ये आपण पुन्हा डिस्कस केलंच आहे. मग त्यासोबत आता अकॅडमीमध्ये आपण जी सिव्हिल इंजिनिअरसाठी खास all direct recruitment batch start केलेली आहे.
यामध्ये आपण BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झामसाठी आपण कंबाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस जी नवी मुंबई महानगरपालिकेच्या जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यासाठी आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्याला बॅचेस फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहेत. आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्याच्या टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. बॅचची फीस आहे फक्त 2000 रुपीज प्लस 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. तुम्हाला 2000 रुपयामध्ये वर्षभर तुम्ही ही बॅच बघू शकता. तुम्हाला बॅचबद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही 8329588625 या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. आणि जे आपण आता हे टॉपिक बघितले, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल हा आपला इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. याचे टॉपिक्स प्लस PYQ questions आणि MCQ question तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. Thank you.